लग्नाच्या पंक्तीमधली तशीच आचारी स्टाईल कांदा बटाट्याची भाजी आज आपण बनवलेली आहे. बघा, मस्त असं तेल सुटलं आहे आणि कुठलंही वाटण न करता, कुठलाही एक्स्ट्रा मसाला न वापरता घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट आणि टेस्टी अशी भाजी. आता मी वांगी कापून घेतलीत. ही पाव किलो वांगी आहेत आणि 2 बटाटे आहेत. त्याच्यासाठी 2 चमचे मी सुकं खोबरं घेतलं आहे, लसूण, आलं आणि 1 चमचा दाण्याचं कूट. तुम्ही शेंगदाणे टाकले तरी चालतील. आणि कोथिंबीर काडासकट घेतली आहे, मस्त टेस्ट लागते. याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं जास्त तेल टाकायचं. 2 चमचे मी तेल टाकलं आहे. मोहरी, जिरं आणि जे वाटण आपण मिक्सरला केलं होतं ते टाकून घ्यायचं सुकं खोबऱ्याचं. जर मिक्सरला वाटण करायचं नसेल तसंही तुम्ही तेलामध्ये सुकं खोबरं टाकलं तरीही भाजी छानच बनते. आता बटाटा शिजायला वेळ लागतो म्हणून आपण आधी बटाटे टाकून घेऊया. 1 चमचा लाल काश्मीरी मिरची आहे, ह्यानी रंग येतो. ही तिखट नसते, फक्त रंग येण्यासाठी आपण वापरलेली आहे. आता बटाटा तेलावरती छान मसाल्यामध्ये फ्राय करायचा आहे आणि ह्याच्यामध्येच आता आपण मीठ टाकलं आहे. मिठाला थोडंसं पाणी सुटतं आणि त्यात आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. अर्धवट बटाटा शिजवायचा आहे, पूर्ण नाही. आता हे मसाल्यामध्ये छान फ्राय झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकले आपण अर्धी वाटी. याला एक 4-5 मिनटं झाकून ठेवूया. हे पहा, एक 4 ते 5 मिनटानंतर मस्त तेल सुटलं आहे आणि हा बटाटा अर्धवट शिजला आहे, कारण वांगे शिजायला वेळ नाही लागत, त्याच्यामुळे आधीच आपल्याला बटाटा शिजवून घ्यावा लागेल. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये वांगे टाकून घेऊया. हे वांग्याचे मी पातळ पातळ लांब अशा फोडी केल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे. हा कांदा लसूण मसाला आहे अर्धा चमचा, 2 चमचे धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. तुमच्याकडे जो मसाला गरम मसाला तुम्ही नेहमीचा वापरत असाल तो तुम्ही वापरू शकता. कांदा लसूण मसाला नसेल तरीही गरम मसाला टाकला तरीही चालेल. याला छान मिक्स करून घ्यायचं, तेलावरती छान फ्राय करून घ्यायचं आहे. हे पहा या प्रकारे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी गरमच टाका, कारण बटाटा अर्धवट शिजलेला आहे, त्याच्यामुळे थंड जर पाणी घातलं तर भाजीची चव बदलेल.
आणि भाजी गरम पाण्याने लगेचच शिजते. एक 5 मिनटं झाकून ठेवूया या प्रकारे, म्हणजे आपल्या झाकणाला मसाला चिटकणार नाही. एक 5 ते 7 मिनिटानंतर हे पहा, भाजीला मस्त असा दाटसरपणा आला आहे आणि भाजी छान शिजली आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त चमचमीत अशी रस्सा भाजी तयार आहे. Thank you.